नमस्कार मित्रांनो, आज दिनांक आठ जानेवारी आणि आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर आपण सर्वप्रथम जे आपल्या शेतमालाची साठवणूक करून ठेवलेली होती त्याची पाहणी करू. तर आपला कापूस झाकझूक करून ठेवलेला आहे. मित्रांनो, आपलं जे शेतमाल आपण इथे साठवून ठेवलेला होता ते योग्य प्रकारे जशाच तशा अवस्थेमध्ये इथे आहे. आणि आपल्या शेतामध्ये इथे कोणीतरी आलेलं आहे, बघूया कोण आहेत ते. कुठच्या होय काकू तुम्ही? कुठच्या होय?
बोर यांना बोरच नाही आले.
काय इथं आम्हाला सापडले की पडले म्हणा.
चल बाई, थोडेसे ते खा पुरती नव्हते ते.
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नवीन सीझनची नवीन शेतीची सुरुवात या देवाजवळ मंदिर बांधून करायचे आहे. त्यानंतर आपण ठरविल्याप्रमाणे या जागेवर साफसफाई करून एक शेड उभारणे आहे. मित्रांनो, सकाळची सर्व कामे इथे झालेली आहे आणि दहा साडेदहाच्या दरम्यान आपल्या इथे कापूस वेचणारे जे मजूर असतात ते येणार आहे. तोपर्यंत आपण ते त्यांची वाट बघायची आहे. मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये पाच बाया आलेल्या आहेत आणि जे बोरीचा आवड आहे, जिथे आपल्या बोरी आहे त्याची वेचणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. जवळपास अंदाजे तीन ते चार दिवस या ठिकाणी वे <clears throat> कापूस वेचण्याकरिता लागणार आहेत. आणि इकडल्या भागाला बघू शकता, खूप चांगल्या प्रमाणात हार्वेस्ट निघण्याची आशा अशी वाटत आहे. आपल्या डी पीचा जो प्लॉट होता त्याच्यामध्ये जवळपास दीड क्विंटल, आपण इथे परफेक्ट तर नाही सांगू शकणार, कारण की काल जे काल जो कापूस वेचलेला होता त्याची मोजमाप अजून आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे आपल्या डी पी समोरचा प्लॉट आहे तिथे आपल्याला एकशे सत्याहत्तर किलो अशी हार्वेस्टिंग झालेली आहे. आता समोर समोर आजच्या दिवशी काय होते ते बघूया. आता जवळपास साडेतीन वाजलेले आहेत आणि दुपारी दोनच्या दरम्यान आपण घरी गेलेलो होतो. जेवण वगैरे करून आता आपल्या शेतात परत आलेलो आहोत. आणि आजचे जे आपल्या कापूस वेचणीतले गाठोडे जमा झालेले आहे ते आता आपण कापसाचे गाठोडे या ठिकाणी आणू. या ठिकाणी आपण कापसाचे गाठोडे आणून ठेवलेले आहे. आता आपण एक शॉर्टकट निरीक्षणासाठी निघालेलो आहोत की आपल्या शेतात किती कापूस हार्वेस्टिंग करायचा राहिला ते बघण्यासाठी. तर जाऊया.
अरे एका जागी घेऊन दे ना, वेगळी शूटिंग घेत राह.
हे बोलते चंदू सेठ,
काय म्हणलं? ओय श्याम भाई.
तू गोष्टी नको सांगू, पहिले मला कापूस पाहून येऊ दे.
इथं की नाही वेचला का जी काकू? इथं की नाही वेचला का? हे दोन दोन हे झाडं आहे ना ठेवून, हे इथंही आहे पुन्हा लगीत. हा चांगलेच तर बोंड आहे जी. यावर्षी या प्लॉटमध्ये हिंगणघाटच्या शेतामध्ये आपली एक चूक झाली आहे की आपण जे आपल्या शेतात कचरा होतो, तण होते एक्स्ट्रा, त्याचे योग्य व्यव व्यवस्थापन इथे केलेले नाही, त्याच्यामुळे इथे आपल्याला यील्ड पण कमी येणार आहे कम्पेअर टू the मुरपाटचं जे शेत आहे त्याच्या कम्पेअरमध्ये इथे खूप आपल्याला जवळपास इथे कमी आपल्याला इथे हार्वेस्टिंग होणार आहे. अंदाजे सहा ते सात क्विंटलचा फरक या ठिकाणी राहणार. एक शॉर्टकट पाहणी पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि आपल्याला एक मुख्य काम इथे या ठिकाणी बाकी आहे की आज जे आपण गाठोडे इथे जमा केलेले आहे कापसाचे त्याची मोजणी करायची आहे आणि आपल्याला लवकरात लवकर इथे जे आपली कापसाची साठवणूक आहे ते <clears throat> जी आपल्या कापसाची साठवणूक आहे ते आपल्याला योग्यरित्या करणे आहे. तार पाहिजे तिथून. या ठिकाणी आपण पुन्हा कापसाची पाहणी करायसाठी जाणार आहोत. हे बाजूचे शेतकरी उमाटे आप्पाजी आपल्यासोबत इथे आहे.
पुन्हा ते झालं.
चांगल्या तीन कोळी पाडल्या ना, तीन कोळी पाडल्या ना
दोन्ही बोरीच्या मंदात आल्या बाया.
का? हम्म हो नावं लिहिले आहे.
नाव लिहिले का?
त्या उद्या नातीने बोरं बोरं त्याला आणून बसवतोय ते.
चांगला फुटून आहे कापूस पहा ना तुम्ही. ते खालच्या अंगून गेलं ना पुरं पांढरं पांढरं दिसते, तसंच दिसते. लागन तर त्या बोरीकडून मग तिकडं तिकडं घ्यायला लावू, जे कचरा जे आहे ना तिथून.
नाही, कचऱ्यामध्ये चांगला आहे, कचऱ्यामध्ये चांगला आहे.
हा मग तिकडून इकडं लावू उद्या.
काय रे इकडे जाऊ.
हं?
थांब, बोरं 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 बोरं.
मित्रांनो, इथे आपण आपल्या कापसाची पाहणी केली आहे आणि आप्पाजीच्या मतानुसार हे जे बोरीचा आवड आहे तो पूर्णच हार्वेस्टिंग करायची आहे. जसा मगाशी आपण अंदाज बांधलेला होता तो अंदाज इथं बरोबर ठरलेला आहे. आता जवळपास संध्याकाळची पावणे सहा वाजली आहे. मित्रांनो, आपले सहकारी रामाजी सुपारे यांनी इथे वनवा जाळलेला आहे. ज्या ठिकाणी आपल्याला शेड उभे करायचे आहे तिथेच यांनी वनवा जाळलेला आहे. मित्रांनो, आपण जवळपास सव्वा पाच सॉरी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान घरी जायला निघालेलो होतो, पण आपले जे मित्र आहे रामाजी सुपारे यांनी आपल्याला इथे थांबविले आणि जी आपली शेड उभी करण्याची जागा आहे त्या ठिकाणी त्यांनी आग लावली, वनवा लावला आणि पाहता पाहताच ते दहा मिनिटामध्ये जागा या ठिकाणी साफ झाली.
हे हे रातभर
आणि आज आपल्या शेतात घरी जात असताना खूप गंमत जम्मतसुद्धा झालेली आहे. तर भेटूया उद्या. धन्यवाद.